समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
बोरगाव टोल नाक्यावर धावती मोटार पेटली, चालकाचा होरपळून मृत्यू. बोरगाव टोल नाक्यावर धावती मोटार पेटून चालकाचा होरपळून मृत्यू झाल्याची घटना रविवारी रात्री घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की बोरगाव तालुका कवठे महांकाळ येथे रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर सीएनजी मोटारीने अचानक पेट घेतल्याने चालकाचा मोटारीतच होरपळून मृत्यू झाला. ही घटना रविवार दिनांक बावीस रोजी रात्री साडेनऊ वाजता घडली आहे. गणेश विश्वनाथ माळवदे, वय सत्तावीस, राहणार कवठे महांकाळ असे मृताचे नाव आहे. गणेश माळवदे हे रविवारी रात्री मोटारीतून एम एच शून्य दोन सी झेड पस्तीस एकोणतीस रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरून शिरढोणकडून मिरजेच्या दिशेने निघाले होते. बोरगाव टोल नाक्यापासून दोनशे मीटर ते आले असता त्यांच्या मोटारीचा अचानक स्फोट होऊन पेट घेतला. क्षणार्धात संपूर्ण मोटार आगीच्या ज्वालांनी वेढली गेली. दरवाजे लॉक झाल्याने माळवदे यांना मोटारीतून बाहेर पडणे शक्य झाले नाही. होरपळून मोटारीतच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग पोलीस दलाचे पथक, पोलीस निरीक्षक युवराज पाटील घटनास्थळी दाखल झाले. परंतु मोटारीस आग नेमकी कशी लागली याचे कारण समजू शकले नाही.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.